नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजपासून आपण रेल्वे ग्रुप डीसाठी जनरल नॉलेजची सिरीज चालू करत आहोत. जे प्रश्न आपण बघणार आहोत ते सर्व प्रश्न रेल्वेच्या अगदी लेटेस्ट झालेल्या NTPC under graduate एक्झाममधील असणार आहेत. Railway NTPC under graduate exam ही एकूण 57 शिफ्टमध्ये झाली होती. या सर्व 57 शिफ्ट्समधील प्रत्येक पेपरमधील 40 प्रश्नांचा सराव जर केला तर साधारण 2000 प्लस प्रश्नांचा तुमचा सराव होईल. Railway Group D general knowledge आणि करंट अफेअर्ससाठी एवढा अभ्यास पुरेसा असेल. चला मग आजच्या आपल्या प्रश्नांना सुरुवात करू. आज आपण NTPC under graduate लेवलच्या एक्झाममधील 7 August 2025चा शिफ्ट 1चा पेपर बघणार आहोत.
पहिला प्रश्न पहा. स्वच्छतेचे गुण सुधारण्यासाठी आणि डिटर्जंट घट्ट करण्यासाठी नॉन आयनिक डिटर्जंट अभिक्रियांमध्ये कोणते आम्ल वापरले जाते? उत्तर, स्टिअरिक आम्ल. 2025मध्ये कोणत्या भारतीय राज्याने 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले होते? उत्तर, उत्तराखंड. हिमालयाची सर्वात पूर्वेकडील पर्वतरांग खालीलपैकी कोणती आहे? उत्तर, पूर्वांचल पर्वतरांगा. मे 2025मध्ये खालीलपैकी कोणाची भारतीय रिझर्व्ह बँकचे डेप्युटी गव्हर्नर म्हणून नियुक्ती करण्यात आली होती? उत्तर, डॉक्टर पूनम गुप्ता. स्वातंत्र्यानंतर कोणत्या वैध दस्तऐवजाने येथील संस्थानांना भारत किंवा पाकिस्तानात सामील होण्याची परवानगी दिली? उत्तर, इन्स्ट्रुमेंट ऑफ ॲक्सेशन. बुद्धांच्या पूर्वीच्या अस्तित्वाचे वर्णन करणारी एकल कथा खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखली जाते? उत्तर, जातक. नवीन मुक्त व्यापार करार अंतर्गत भारत UK द्विदेशीय व्यापाराचा अंदाजित वार्षिक वाढीचा दर किती आहे? उत्तर, 15%. 20 मे 2025 रोजी कान्स फिल्म फेस्टिवल दरम्यान झालेल्या ग्लोबल प्रोडक्शन अवॉर्ड्समध्ये कोणत्या शहराला बेस्ट सिटी ऑफ फिल्म अवॉर्ड्सने सन्मानित करण्यात आले होते? उत्तर, बेलफास्ट. भारतातील लोकसंख्येचे वितरण डॅश डॅश आहे. उत्तर, असमान, प्रदेशांनुसार फरकांसह.
प्रागैतिहासिक गुहाचित्रांसाठी प्रसिद्ध असलेले भीमबेटका शैलाश्रय भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात आहेत? उत्तर, मध्य प्रदेश. खालीलपैकी कोणते आंतरपिढीय समतेचे सर्वोत्तम वर्णन करते? उत्तर, भविष्यातील पिढ्यांसाठी उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठी साधनसंपत्तीचा योग्य वापर. 61व्या घटना दुरुस्तीचे मुख्य लक्ष्य काय होते? उत्तर, मतदानाचे वय 21 वरून 18 वर्षे करणे. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात पर्यावरण आणि वन्यजीवन संरक्षणाचा उल्लेख आहे? उत्तर, अनुच्छेद 48A. भारतातील कोणता प्रदेश त्याच्या हवामान आणि मृदेमुळे चहा लागवडीसाठी सर्वात योग्य आहे? उत्तर, आसाम आणि उत्तर बंगाल. खालीलपैकी कोणते मूलद्रव्य ॲक्टिनॉइड गण मूलद्रव्य म्हणून वर्गीकृत आहे? उत्तर, थोरियम. स्वदेशी CAR-T थेरपीने बी ऑल आणि इतर कोणत्या रक्त कर्करोगावर जास्तीत जास्त परिणामकारकता दर्शविली आहे? उत्तर, नॉन हॉजकिन लिम्फोमा. डेस्कटॉपच्या पार्श्वभूमीला डॅश डॅश असेही म्हणतात. उत्तर, वॉलपेपर. भारतातील मनी लॉन्ड्रिंग रोखणे हा खालीलपैकी कोणत्या कायद्याचा उद्देश आहे? उत्तर, PMLA. जागतिकीकरण आणि मुक्त व्यापाराला कोणती आंतरराष्ट्रीय संघटना समर्थन देते? उत्तर, WTO. 19 February 2025 रोजी कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने अनिवासी लोकांकडून शेती, बागायती आणि निवासी जमिनीच्या खरेदी आणि विक्रीचे नियमन करण्यासाठी भू कानून मंजूर केले? उत्तर, उत्तराखंड. खालीलपैकी कोणती कार्यकारी प्रणाली सामान्यतः डेस्कटॉप किंवा लॅपटॉपवर वापरली जात नाही? उत्तर, अँड्रॉइड. भारतातील राज्याचा मुख्यमंत्री खालीलपैकी कोणासाठी प्रामुख्याने जबाबदार असतो? उत्तर, राज्याचे राज्यपाल. 2024पर्यंत नळ जोडणीद्वारे सुरक्षित आणि पुरेसे पिण्याचे पाणी उपलब्ध करून देणे हे कोणत्या कार्यक्रमाचे उद्दिष्ट आहे? उत्तर, जलजीवन मिशन. भारतीय स्वातंत्र्यलढ्यातील जहालमतवादी आणि मवाळमतवादी यांच्या संघर्षातील महत्त्वाचा क्षण कोणता होता? उत्तर, सुरत स्प्लिट.
भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात उष्णकटिबंधीय सदाहरित वने आढळतात? उत्तर, पश्चिम घाट. 1947 ते 1991 दरम्यान भारतीय अर्थव्यवस्थेत सार्वजनिक क्षेत्राच्या भूमिकेचे खालीलपैकी कोणते सर्वोत्तम वर्णन करते? उत्तर, मुख्य आणि अवजड उद्योगांत वर्चस्व. पृथ्वीवरील पदार्थांच्या हालचालीने जर खडकांची झीज झाली नाही तर काय होऊ शकते? उत्तर, धूप नगण्य असेल. 1879मध्ये प्रथम वापरल्या गेलेल्या कोणत्या स्वीटनरला फळांच्या रसाच्या पेयांमध्ये वापरण्यासाठी FDAची मान्यता मिळाली आहे? उत्तर, सॅकरीन. राज्यातील सर्वोच्च कायदा अधिकारी कोण असतो? उत्तर, महाधिवक्ता. फेब्रुवारी 2025मध्ये कोणत्या राज्य सरकारने भारतातील पहिली फेरेट संशोधन सुविधा सुरू केली? उत्तर, हरियाणा. एप्रिल 2025मध्ये दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यासोबत खालीलपैकी कोणी आयुष्मान वय वंदन कार्ड सुरू केले? उत्तर, हरदीप सिंग पुरी. सप्टेंबर 2024मध्ये झालेल्या युद्ध अभ्यास सरावात सहभागी झालेले अमेरिकन सैन्यदल खालीलपैकी कोणत्या विभागाचे होते? उत्तर, 11वा हवाई दल विभाग. 14 मार्च 2024पर्यंतच्या माहितीनुसार खालीलपैकी कोणता स्टॅच्यू जगातील सर्वात उंच आहे? उत्तर, स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात. कायदेशीर मापनशास्त्र नियम 2011 अंतर्गत वाहनांचा वेग मोजण्यासाठी रडार उपकरणांच्या वापरासाठी कोणत्या विभागाने नियम अधिसूचित केले आहेत? उत्तर, ग्राहक व्यवहार विभाग. दिल्ली सल्तनत काळात भारतात आलेल्या मोरोक्कन प्रवासी इब्न बतुता यांच्या मते ज्या टपाल पद्धतीमध्ये शाही घोडे पॅकेजेस हस्तांतरित करण्यासाठी वापरले जात होते त्याला डॅश डॅश असे म्हणतात. उत्तर, उलूक. एप्रिल 2025मध्ये कोणत्या भारतीय क्रिकेटपटूला Wisden Leading Cricketers in the World 2024मध्ये निवडण्यात आले, जिने 2024मधील सर्व फॉर्मॅटमध्ये 1659 धावा केल्या? उत्तर, स्मृती मानधना. भारतातील हरित क्रांतीचा सर्वात मोठे लाभार्थी राज्य कोणते होते? उत्तर, पंजाब. संगम हा शब्द खालीलपैकी कशाला सूचित करतो? उत्तर, तमिळ विद्वानांची साहित्य सभा. फाळणीच्या वेळी सध्याच्या ओडिशातील किती लहान राज्ये भारतीय संघराज्यात विलीन झाली? उत्तर, 26.
सरकारी शाळांमध्ये AI आधारित शिक्षणाला पाठिंबा देणाऱ्या कार्यक्रमाचे नाव काय आहे? उत्तर, FLN AXL. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रांनासुद्धा नक्की शेअर करा. धन्यवाद.